या तीन राशीच्या व्यक्तींच्या लोकांचं नशीब दोन हजार पंचवीस मध्ये चमकणार. ज्योतिषशास्त्र सांगतं की सर्व ग्रह वेळोवेळी राशी प्रवेश करतात. जेव्हा एखाद्या ग्रहाचा एखाद्या राशीत प्रवेश होतो तेव्हा त्याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. मग काही राशींच्या व्यक्तींना सुख मिळतं तर काहींच्या वाट्याला दुःख येतं. येत्या अठ्ठावीस डिसेंबरला रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी शुक्र ग्रहाचा कुंभ राशीत प्रवेश होईल. या राशी प्रवेशातून तीन राशींच्या व्यक्तींचं नशीब अगदी उजळून निघणार आहे. त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस वर्षाची सुरुवात सुखद होईल. या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे साल खूपच जास्त यशस्वी होणार आहे. एक. मेष. शुक्र ग्रहाचा कुंभ राशी प्रवेश मेष राशीच्या व्यक्तींसाठी सर्वोत्तम ठरेल. या व्यक्तींना भौतिक सुख भरभरून मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. शिक्षणात, व्यवसायात प्रगती होईल. शुक्र ग्रह या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या चांगल्या कर्माचं गोड फळ देईल. दोन. तूळ. या राशीच्या व्यक्तींसाठी शुक्राचा कुंभ राशी प्रवेश सुखद ठरेल. पालकांना मुलांविषयी शुभवार्ता कळतील. विवाहाचा योग आहे. तसंच या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय फायद्याचा असेल. तीन. कुंभ. शुक्र ग्रहाच्या कृपेनं या राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती भक्कम होईल. या काळात बक्कळ धनसंपत्ती मिळू शकते. नोकरीत प्रमोशन, पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. तसंच नवं काम सुरू करण्यासाठीही हा काळ उत्तम असेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.